यांनी ज्या खुल्या स्पर्धा ठेवल्या होत्या, काही दिवसांपूर्वी त्या स्पर्धांचं आयोजन केलं होतं. त्या स्पर्धेमध्ये हाच पांडबादेवी रायवाडी हा संघ चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला होता, जो आता आपल्याला या ठिकाणी दिसतोय. नक्कीच एक तुल्यबल मजबूत असा हा संघ या ठिकाणी, तितकाच Chari सुद्धा अगदी हम भी कुछ कम नाही अशा पद्धतीचा संघ. अनेक वर्षाचा अनुभव असणारे अनेक असे नामवंत खेळाडू या दोन्ही संघामध्ये, अनेक मैदानांचा अनुभव, अनेक खेळाडूंचा अनुभव असे हे खेळाडू आज या ठिकाणी दोन संघ आपल्याला तुल्यबल्य. एक खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न. आता आलेल्या प्रेक्षकांना सांगेन, ग्राउंड नंबर 1 वर चालू असणारा सामना श्री हनुमान Chari वर्सेस पांडबादेवी रायवाडी दुसऱ्या फेरीतील हा सामना आहे.
नाही, नको तिथं नको. परफेक्टच आहे.
आमंत्रित 16 संघ या स्पर्धेमध्ये. जय भवानी क्रीडा मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ Satirje, स्वर्गीय माजी आमदार मधुकर ठाकूर अर्थात पप्पा स्मृती चषक 2024 आमंत्रित 16 संघांनी प्रवेश घेतलेला ही भली मोठी स्पर्धा, भव्य दिव्य अशी स्पर्धा. एक उंच धिप्पाड शरीराशी लाभलेला 7 नंबर जर्सी परिधान केलेला हा रायडर खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय. बोनस ऑन आहे, मात्र या ठिकाणी थोडीशी घाई केली जाते, तितकासा सपोर्ट नाही आणि सपोर्ट दिलाही नाही, कारण थोडीशी घाई केली त्याच्यामुळे सपोर्ट तितका सहकाऱ्यांकडून मिळाला नाही आणि एक गुणांची कमाई करून आपल्या साथीदारांसोबत जोडला गेलाय तो या ठिकाणी Raiwadi. आणि या ठिकाणी एक जबरदस्त अँकर होल्ड ग्राउंड नंबर 1 वर. झटापटीच्या सामन्यामध्ये आपण बघतोय, कबड्डी म्हटलं की झटापट सुद्धा पाहायला मिळते. मग एकीकडे पकडी टाकल्या जातात तर एकीकडे पकडलं जातं, तर एकीकडे चांगली सर्व्हिस केली जाते, तर एकीकडे कांगारू जंप केली जाते. असे अनेक दिलखेचक असे क्षण आपल्याला पाहायला मिळतात कबड्डीमध्ये. मातीतला रांगडा खेळ ज्या पद्धतीने आपण बघतोय, समुद्रावर आपण गेल्यानंतर आपल्या पायाला किंवा अंगाला जर वाळू लागली नाही तर आपण समुद्रावरून आलोय हा कसं काय समजणार. त्याच पद्धतीने कबड्डी खेळून घरी गेल्यानंतर जर माती लागली नसेल तर आपण कबड्डी कसे काय खेळलो, कारण माती लागलीच पाहिजे, कारण ती माती ही साधी माती नसून एक मर्दानकीची माती असते. या ठिकाणी मर्याई बांधण जर्सी नंबर 9 आपला उत्कृष्ट खेळाडूचा किताब घेण्यासाठी यायचा आहे.
मामा, बाबा आणि सकाळपासून मळणी ना, तर ते दुसरं आटपट आटपट सगळं. हा.
ती मळणीमध्ये 6 वाजता गेली, मग 6:30ला परत तो दुसरं चिकन तयार केलं रात्रीचं. हम्म. कोण?
बोनस गुणांची कमाई करतोय. बोनस ऑन होता, त्याचा फायदा उठवला आणि एक गुण बोनसच्या रूपाने. या स्पर्धेकरता प्रथम क्रमांक रोख रक्कम 21,000 आणि आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक रोख रक्कम 15,000 आणि आकर्षक चषक, तृतीय क्रमांक रोख रक्कम 10,000 आणि आकर्षक चषक आणि चतुर्थ क्रमांक रोख रक्कम 10,000 आणि आकर्षक चषक. तसेच उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड, सर्वोत्कृष्ट खेळाडू, सर्वोत्कृष्ट उदयमुख खेळाडू अशी ही बक्षिसांची खैरात या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळणार आहे. आपण पाहिलंय की या ठिकाणी रायगड जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष महेंद्र शेठ घरत तसेच वरिष्ठ उपाध्यक्ष रायगड जिल्हा काँग्रेस कमिटी सन्माननीय मिलिंदजी पाडगावकर आणि इतर अनेक मान्यवरांच्या उपस्थित शुभ हस्ते आजच्या या स्पर्धेचा भव्य दिव्य असा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. आणि त्याच वेळेला मैदानावर 7 जानेवारी 2024 ठाकूर परिवारातील एक वाढदिवस, अर्थात काका ठाकूर यांचे चिरंजीव शुभम यांचा वाढदिवस आणि तो शुभम यांनी हा वाढदिवसाचा केक सगळ्यांच्या उपस्थितीत, सगळ्यांच्या साक्षीने, ईश्वराच्या साक्षीने मैदानावर कापला गेला आणि तो एक जल्लोष आपण सगळ्यांनी अनुभवला. अर्थात मयूरला पुन्हा एकदा आपणा सगळ्यांच्या वतीने वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभम रवींद्र ठाकूर असा आजच्या वाढदिवसाची सत्कार मूर्ती. शुभमला पुन्हा एकदा सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतोय.
काय माहिती आता, आम्ही आलो तिथून चालत चालत.
जवळची भार येतो त्याच्यात.
अज्ञात असणाऱ्या कबड्डी मायबाप रसिकांसाठी सांगेन, जो आता सामना चालू आहे श्री हनुमान चरी वर्सेस पांडबादेवी रायवाडी, त्याच्यामधलाच हा या ठिकाणी मात्र पकड होतो. या ठिकाणी आपण बघतोय पांडवदेवी रायवाडीमध्ये जो प्रो कबड्डीमध्ये खेळला होता केदारलाल, तो आज सुद्धा पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी खेळताना दिसतोय. 7 नंबर जर्सी परिधान केलेला केदारलाल, ज्याने प्रो कबड्डीमध्ये सुद्धा खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्याचं नाव अजरामर केलं, तो केदारलाल ज्याला आता पकड झाली. अर्थात मंडळी खेळ आहे, असं नाही की मोठमोठ्या नॅशनल इंटरनॅशनल स्पर्धांमध्ये खेळलेला कुठलाही खेळाडू, मग कबड्डी असेल क्रिकेट असेल, तो स्थानिक खेळांमध्ये यशस्वी होईलच असं नाही. अखेर प्रत्येकाचा दिवस असतो, कारण आपण इंटरनॅशनल प्लेयर्स क्रिकेटमध्ये सुद्धा पाहिले, पहिल्या इनिंगमध्ये शून्यावर बाद होणारा बॅट्समन दुसऱ्या इनिंगमध्ये शतक आणि दीड शतक सुद्धा करतो. कारण खेळाचं एक वेळेमध्ये खेळणारा हाच केदारलाल आज या ठिकाणी पुन्हा एकदा आपलं नशीब आजमावण्यासाठी आणि तो प्रो कबड्डीचा अनुभव पणाला लावण्यासाठी ग्राउंडवर रेडच्या माध्यमातून खोलवर चढाई घेतोय, रनिंग हँड टच करतोय, गुणांचा दावा करतोय, पंचांकडून तितकीच दाद मिळते, एक गुणांची कमाई करत आपल्या सहकाऱ्यांसोबत जाऊन मिळतोय. 7 जानेवारी 2024 शुभम रवींद्र ठाकूर अर्थात आपल्या काका ठाकूर यांचा सुपुत्र याचा हा वाढदिवस आणि वाढदिवसाचं औचित्य साधून ह्या भव्य दिव्य अशा ह्या जिल्हास्तरीय ओपनच्या स्पर्धा जय भवानी क्रीडा मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ यांच्या पुढाकाराने, यांच्या प्रयत्नातून खऱ्या अर्थाने या स्पर्धांचं आयोजन. थोडीशी घाई केली जाते या ठिकाणी. रायडर एक गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये जातोय. 79 जर्सी परिधान केलेला हा खेळाडू पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय.
Raiwadi संघाला माहित आहे की आपण बऱ्यापैकी आघाडीवर आहोत, घाई करण्याची काही गरज नाही आहे. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, कबड्डीची आठवण कधी मिटणार नाही, कबड्डीची आठवण कधी मिटणार नाही. जन्म काय हजार जन्म झाले, जन्म काय हजार जन्म झाले, तरी कबड्डीचा नाद काही सुटणार नाही, कबड्डीचा नाद काही सुटणार नाही. हा नाद आपण बाळगणाऱ्या आणि पुन्हा एकदा दुसरा हाफ अर्थात निर्णायक हाफ सुरू झालाय. मी सुरुवातीला सांगितलं की जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी जाऊन आपल्या नावाचा दबदबा निर्माण करणारे हे दोन्ही संघ, श्री हनुमान चरी आणि पांडबादेवी रायवाडी. खारेपाट म्हटला की कबड्डी, हा एक आपण 10 एक वर्ष मागे गेलो तर कबड्डी म्हटलं की खारेपाट, मात्र आता कबड्डी म्हटलं की अलिबागचा कानाकोपरा. कारण अलिबाग रेवस पंचक्रोशी असेल, तिकडे हसुरे पंचक्रोशी असेल, तिकडे सानगोटी रामराज पंचक्रोशी असेल, तिकडे आमचा पैनाल भाग असेल, सगळीकडेच कबड्डीचे भव्य दिव्य अशा सामन्यांचं आयोजन केलं जातं आणि दिग्गज नामवंत खेळाडू आपल्याला त्या ठिकाणी आपला कसं पणाला लावताना दिसत असतात. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट मंडळी, मात्र कुठलाही खेळ म्हटला की सरावाला फार महत्व आहे. मुंबईला राहतो आलो आणि लगेच दुसऱ्या दिवशी उतरलो हे कबड्डी नाही आहे. कारण म्हटलं जातं हे एरा गबाळ्याचे काम नव्हे, येथे जातीचे पाहिजे. आणि खरोखर खऱ्या अर्थाने ताकदीला जितकं महत्वाचं आहे तितकं युक्तीला सुद्धा महत्व आहे कबड्डीमध्ये. कबड्डी म्हणजे चपळता, कबड्डी म्हणजे निर्णय क्षमता, कबड्डी म्हणजे अचूकता, कबड्डी म्हणजे सांघिक भावना, अशा अनेक डेफिनेशन्स कबड्डीच्या करता येतील. थर्ड रेड, 3 नंबर जर्सी परिधान केलेला हा रायवाडीचा खेळाडू, मात्र या ठिकाणी दुर्लक्ष, नजर हटी, दुर्घटना घटी. कव्हरिंग मध्ये चांगलं लक्ष होतं, थोडस रायडरचं बेसावध आहे, हल्ला चढवलाय. ज्या पद्धतीने एखादा हरिण किंवा एखादा छोटासा वासरू बेसावध असताना वाघ त्याच्यावर हल्ला चढवतो, मात्र जशास तसे या ठिकाणी सुपर टॅकल ऑन, 2 गुणांची कमाई दिमाखात जातोय त्या ठिकाणी. पुन्हा एकदा रेडवर जातोय 7 नंबर जर्सी परिधान केलेला केदारलाल. केदारलाल बघूया आपल्या रेडमध्ये किती गुणांची कमाई करतोय, सक्सेस होतोय का अनसक्सेस होतोय, कारण तेवढं एक जबरदस्त कव्हरिंग Chari संघाकडून पाहायला मिळतं आपल्याला.
एक वेगळी रणनीती पाहायला मिळते आपल्याला. जाऊन फक्त एक निदान रेषेला टच करून पुन्हा आपल्या मैदानामध्ये एक वेगळ्या पद्धतीची रणनीती, कुठल्या वेळेला कुठले निर्णय घ्यायचे, कशा पद्धतीने खेळ फिरवायचा हे कळलं पाहिजे. खऱ्या अर्थाने कर्णधार असेल किंवा उपकर्णधार किंवा सहकारी, कबड्डीमध्ये हे अतिशय महत्वाचं आहे, मोस्ट इम्पॉर्टंट. नक्कीच या स्पर्धेच्या निमित्ताने आपणा सगळ्यांच्या वतीने मी जय भवानी क्रीडा मंडळ, ग्रामस्थ मंडळ, Satirje ठाकूर परिवार, विशेष करून काका ठाकूर आणि त्यांचे सुपुत्र शुभम यांना मी वारंवार धन्यवाद देईन. एक चांगली पर्वणी आपण आज या नूतन वर्षाच्या 7व्या दिवशी आपण दिलेली आहात. स्टॉल धारकांना सुद्धा मी धन्यवाद देईन. अगदी स्पीडली रेडवर आहे. पाहूया ज्याला म्हणतात की चपळता किती आहे बघा, लवचिकता किती आहे. पाहिल्यानंतर असं वाटेल कदाचित रबरालाही आपण आणि या ठिकाणी या छटपटीमध्ये तू तू मै मै मध्ये तू जातोस का मी जातो, दोघेही जाऊया आणि दोघेही कोर्टच्या बाहेर बसूया. निष्णांत पंच आज आपण बघतोय. आजच्या स्पर्धेचे निरीक्षक आमचे दिलदारजी थळे सर,
काय गाणं होतं?
त्यांच्या समवेत आमचे संदेशजी वर्तक, मनीषजी राणे, अभिजितजी पाटील, रणजितजी तुणतुणे, अच्युतजी पाटील, बाळारामजी थळे, तुषारजी पाटील, अविनाशजी गोंधळी आणि आशिषजी पाटील अशी पंच मंडळी आज लावलेली. आणि लोनची नामुष्की ती सुद्धा दुसऱ्या हाफ मध्ये
जरा तुमचे नियम शिकून घ्या.
जबरदस्त गेम फिरवला Chari या संघाने. मी म्हटलं म्हसोबा Chari या ठिकाणी ज्या स्पर्धा झाल्या होत्या,
सामना संपायला शेवटी 5 मिनिटे. 13-9, 9-13.
म्हसोबा पेझारी या ठिकाणी ज्या स्पर्धा झाल्या होत्या त्या पेझारी या ठिकाणी हाच पांडबादेवी रायवाडी हा संघ चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला होता. मात्र आज या Satirje नगरीमध्ये थोडासा बॅकफुटवर जाताना दिसतोय.
छे, एवढ्या लवकर आताच आले मी. तू माझ्या आधी आधी, माझ्या आधी आधी.
आणि मात्र या ठिकाणी प्रो कबड्डीचा अनुभव पणाला लावला आणि तो यशाला आलाय. 2 गुणांची कमाई करतोय केदारलाल आणि आपल्या पेंडॉल मध्ये नक्कीच उत्साहाचं वातावरण, जल्लोषाचं वातावरण. पाहूया गवसलेला सूर किती वेळ राहतो, तो जास्त वेळ राहणं गरजेचं आहे रायवाडीसाठी. असतो आणि जाळ्यामध्ये आड जाते, उत्कंठा वाढत जाते. कोण जिंकणार कोण हरणार, जो जिंकणार तो मात्र नक्की सिकंदर होणार.
3 मिनिटं एकची असेल ना?
अगदी रिझल्ट हातात नाही आहे, मात्र एक अंदाज आहे की 1 ते 2 गुणांचीच मात्र माफक आघाडी असेल. सामना नक्की शेवटच्या रेड पर्यंत कोण जिंकेल, जसं क्रिकेटच्या भाषेमध्ये शेवटच्या चेंडूपर्यंत कोण जिंकेल सांगता येत नाही, त्याच पद्धतीने कबड्डीमध्ये सुद्धा काही सामने असे आहेत की शेवटच्या रेड पर्यंत सांगू शकत नाही कोण जिंकणार. याचंच नाव कबड्डी, याचंच नाव खेळ, मातीतला रांगडा खेळ कबड्डी. आज या ठिकाणी आपण सगळेजण अनुभवतोय, मजा घेतोय, मस्तपैकी जीवनाचा आनंद घेतोय. 7 जानेवारीची रात्र आपल्या आयुष्यामध्ये आपण एक वेगळी अविस्मरणीय रात्र काढण्याचा आपला सगळ्यांचा मानस या ठिकाणी. बहुसंख्येने उपस्थित आमच्या महिला भगिनी, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो या ठिकाणी. आणि पुन्हा एकदा रेडवर दिसतोय आपल्याला केदारलाल, ज्यांनी मगाशी 2 गुणांची कमाई करून स्वतःचा कॉन्फिडन्स वाढवलाय, संघाचा कॉन्फिडन्स वाढवलाय, तोच केदारलाल मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा पकडण्याचा मोह काही आवरत नाही. केदारलाल आता काही मिळत नाही.
इक्वल झाले. एकची इक्वल आहे.
अतिशय रोमहर्षक अवस्थेमध्ये ग्राउंड नंबर 1 वरचा सामना. मात्र नक्कीच ग्राउंड नंबर 2 वरच्या मी सगळ्या खेळाडूंना दिलगिरी व्यक्त करतोय, कारण तितकंसं आम्हाला या इथून दिसत नाही म्हणून आम्ही तिथलं समालोचन करत नाही. मात्र तिथे सुद्धा एक बहारदार सामना चालू आहे. या ठिकाणी एक जबरदस्त अँकल होल्ड केला जातोय. फक्त मी रायडर नसून एक जबरदस्त ज्या पद्धतीने लोणची नामुष्की ओढवल्यानंतर जी एक झेप घेतली, एक विश्वासाची झेप घेतली ती Raiwadi संघाने, आणि ती एवढी झेप घेतली की लोणच्या नामुष्कीपर्यंत आणून ठेवलंय Chari या संघाला. रेडवर आहे केदारलाल आणि फक्त 2 खेळाडू सेफ झोन मध्ये. आणि या ठिकाणी मात्र गेम फसतोय. ग्राउंड नंबर 2 वर जो आता सामना झाला त्या सामन्यामध्ये जय हनुमान उचेडे हा संघ तब्बल 15 गुणांनी विजय झालेला आहे. अभिनंदन, कौतुक करतोय श्रीराम कमलपाडा संघाचं देखील आणि आविष्कार कमलपाडा संघाचा त्या सामन्यातील सर्वश्रेष्ठ खेळाडू आपण आपला किताब घ्यायचा आहे.